अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात 22 जानेवारी रोजी अमरावती जिल्ह्यातील रामभक्त श्रीरामाच्या आराधनेने झाले होते. अमरावतीचे उपनगर बडनेरा येथे घरोघरी तथा चौका चौकात श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून आरत्या करण्यात आल्या. अनेक ठिकाणी दीपउत्सव, फुलांचा वर्षाव आणि प्रचंड अशी आतिषबाजी करून श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बडनेरा जुनी वस्ती परिसरातील सेवानिवृत्त वरिष्ठ आरोग्य निरीक्षक एकनाथ कुलकर्णी यांच्या निवासस्थानासमोर भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीत परिसरातील शेकडो महिला, पुरुष, रामभक्तांनी सहभाग घेतला. महाआरतीनंतर कुलकर्णी कुटुंबियांकडून प्रसादाचे वाटप करण्यात आले. शहरात प्रचंड आतिषबाजी झाल्यामुळे दिवाळीसारखे वातावरण निर्माण झाले होते. म्हणून वर्षातून दोनदा दिवाळी साजरी करण्याचा आनंद होत असल्याचे रामभक्तांनी आमच्या प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांच्याशी संवाद साधताना मत व्यक्त केले.
अयोध्या नगरीतील श्रीराम मंदिराचे ते आज प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि पूर्ण अयोध्या नगरी सजलेली आहे. पूर्ण भारत देशात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे आणि त्याच अनुषंगाने बडनेरा येथील सेवानिवृत्त ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक एकनाथ कुलकर्णी यांनी सुद्धा यांच्या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात माझ्यासोबत एक संवाद साधतील. काय वाटतं आजच्या दिवशी कुलकर्णी साहेब?
आज अतिशय म्हणजे वर्षातून दोन वेळा दिवाळी आल्यासारखं वाटतं आहे. म्हणजे आमच्या जीवनातील हा अत्यंत अविस्मरणीय सण आहे. गेल्या 58 वर्षापासून आज म्हणजे असं वाटतं की जीवनाचं सार्थक झालं. आज आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी रामललाची प्रतिष्ठापना केली, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि आपले चॅनल आम्हाला सदैव नेहमी मदत करतोच, त्याबद्दल आम्ही तुमचे अतिशय आभारी आहोत. अजून
ताई माझ्यासोबत आहेत, ते सुद्धा माझ्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, कसं वाटतं आजच्या दिवशी?
भविष्यती असा हा क्षण आहे. खूप आजपर्यंतच्या आयुष्यात हा असा क्षण आलेला नाही.
आणि असा क्षण पाहायला मिळणार पण नाही.
अनेक वर्षापासून आपण त्याची प्रतीक्षा करत होतो.
हो, अनेक वर्षापासून आपण याची प्रतीक्षा करतो आहे, ते आज आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल.
आज 5.5 वर्षानंतर हा क्षण आला आहे.
तरुण तरुणी, वयोवृद्ध सर्व याच्यात जुळलेले आहेत आणि अतिशय हर्षोल्लासात एक आनंदाचं असं वातावरण दिसून येत आहे. अजून माझ्यासोबत एक रामभक्त जुळलेले आहेत. दादा, काय म्हणणार प्रतिक्रिया आपण?
गेल्या 5 वर्षापासून आज एक आपलं राम मंदिर एक म्हणजे तयार झालं, त्याच्यामुळे मोदीजींचे आभार करतो आणि सगळ्यांना आनंद होत आहे, विजय झाला आहे.
माताफैल येथे स्वयंभू जगदंबा मरी माता ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे अध्यक्ष भुरी मारवे व सहकारी रामभक्तांनी श्रीराम प्रतिमेचे पूजन केले व प्रसाद वाटप करून विद्युत रोषणाईच्या झगमगात आनंदोत्सव साजरा केला. श्रीराम जन्मभूमीतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण बडनेरा शहरातील नागरिकांनी वर्षातून दुसऱ्यांदा दिवाळीचा आनंद घेतला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर हे आपल्या ताफ्यासह परिस्थितीवर नजर ठेवून होते.